नमस्कार, तर बघूयात सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. सध्या सोयाबीनला काय बाजारभाव आहे डिटेलमध्ये बघूयात. कारंजामध्ये जास्तीत जास्त 4505 रुपये बाजारभाव आहे. या ठिकाणी 3500 क्विंटलची आवक जवळपास आलेली होती. सर्व शेतकरी बंधूंना विनंती करतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. यानंतर जर दुसरी बाजार समिती बघितली तर पाचोरामध्ये जास्तीत जास्त 4300 रुपये. एकंदरीत जर बघितलं तर जे बाजारभाव आपल्याला याच रेंजमध्ये पाहायला मिळत आहे. पाचोरामध्ये जर बघितलं तर 80 क्विंटलची आवक जवळपास या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर अचलपूरमध्ये जास्तीत जास्त 4400 रुपये बाजारभाव गेलेला आहे. या ठिकाणी कमीत कमी 4300 रुपये बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. 141 क्विंटलची आवक जवळपास या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर बऱ्याच बाजार समित्यांमध्ये जसं की शहादामध्ये जास्तीत जास्त 4312 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 19 क्विंटलची आवक आलेली आहे. यामध्ये जर बघितलं तर जे आहे बाजारभाव आपल्याला याच रेंजमध्ये पाहायला मिळत आहे. बाजारभाव वाढले पाहिजे. धन्यवाद.